देवा, खूप नुकसान केले रे यावेळेस पावसाने. आता तरी आमच्या कष्टाला यश मिळू दे. गेल्या वेळेस जरा कमी दरातच विकली होती कणसं, पाऊस पण आलता, पावसामुळे बाजारचा सगळा राडा झालता. पण यावेळेस यावेळेस कमी रेटमध्ये माल विकायचा नाही. माल आपला स्वतःचा आपण पिकवलेला आहे, आपल्या मनाचाच रेट घ्यायचा. कणस घ्या कणस, गोड गोड स्वीट कॉर्न, दहाला एक, वीसला दोन.
कशी दिली?
दहा रुपये एक.
जरा कमी करा की.
अहो, काय कमी करायचं, लय कष्ट आहे ह्याला.
काय बारकं कणीस आहे अहो. हा.
कष्ट आहे राव, पाऊस पाणी चालू आहे, शेतीत पिका नुकसान चालू आहे, आणि तुम्ही कमी कसं म्हणता राव?
दोन घेतो हा.
हा चालतंय, द्या.
हे बघा.
पाहुणा कंस कशी दिली?
दहाला एक दिले.
लय महाग आहे राव.
अहो परवडत नाही, पाऊस पाणी चालू आहे, रानात चिखल झालाय.
दहा दहा घेतलं होतील द्या ना.
घेतोय तुम्हाला एक एक्स्ट्रा देतो.
पाच न देणार आहे?
पाच न होत नाही राव.
द्या पाच न होते.
नाही नाही, होत नाही, होत नाही, एवढं स्वस्त होत नाही.
राहू दे.
जावा फुकाटच घेऊन जावा. कंस घ्या कंस, फुकाट घ्या फुकाट. त्याच्या आईला ह्याला गिरायक लागेना ना काय लागेना. हे आता परत करतच नाही ह्याला.
खेळ मांडला, खेळ मांडला.